महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या हस्ते रावण दहन संपन्न. यवतमाळ येथील हिंदुस्थान दुर्गा उत्सव मंडळ आठवडी बाजार येथे दरवर्षीप्रमाणे रावण दहन मोठ्या उत्साहात पार पडत असतो. यावर्षी यवतमाळ मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब मांगुळकर साहेब यांच्या हस्ते रावण दहन करण्यात आले. बाळासाहेब मांगुळकर यांनी व्यासपीठावर पुढे बोलताना सांगितले की गेल्या दहा दिवसापासून आपल्या यवतमाळ शहरात दुर्गा उत्सव शांततेने पार पडलाय. प्रशासनाने व पोलीस दलाने नागरिकांना शांततेचे आवाहन केले. मांगुळकर साहेब बोलताना म्हणाले, आपल्या यवतमाळ शहरात आपण पाहतोय की आपल्या या रावण दहनामुळे हे सुद्धा प्रश्न गाजला पाहिजे. यवतमाळ शहरातील गुंडगिरी, भाईगिरी, अवैध धंदे सगळे धंदे रावणासोबत भस्म झाले पाहिजे असे मी देवीजवळ प्रार्थना करतो आणि यवतमाळ शहराच्या लोकांना शुद्ध पाणी पुरवठा, चांगले रस्ते आणि शांतता राहो मी पुन्हा देवीजवळ प्रार्थना करतोय आणि यवतमाळच्या सर्व नागरिकवासियांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. यावेळी रावण दहन बघण्यासाठी मोठ्या संख्येने सर्व समाज बांधव उपस्थित होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.